कशाला हो पुढे चाललाय? सचिन नाना वेळ लागतोय, गाड्या सोडा सोडा गाड्या सोडा. आणि एकतीस ते चाळीस वाले गाड्या झुपायला घ्या.
एकतीस ते चाळीस नाही, एकतीस ते या ठिकाणी सगळे सेहेचाळीस सोळा गट खाली जाणार आहेत. याची बैलगाडी मालक नोंद घ्या. एकतीस ते या ठिकाणी सेहेचाळीस सगळे सोळा गट. गाड्या सुटल्या. तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये या ठिकाणी लढत चालवली. एक जण बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. पड्याल्या कडेला तिकडं सर्जा पळतोय, आड्याल्या कडेला चेतक पळतोय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? मारली. पड्याल रंगा ड्रायव्हर सुरवडीचा आणि आड्याल अतुल ड्रायव्हर अनवडीचा. दोघांच्या सुंदर अशी लढत झाली. चला गाड्या लावून घ्या पाठीमाग. चोवीस लावून घ्या आणि पुढचे सोळा गट खाली जाणार आहेत. एकतीस ते सेहेचाळीस.
होय, गाड्या सोडून येणार.
गट क्रमांक तेवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पलगडे आहे काळूबाई प्रसन्न चिरंजीव राजवीर अमित काटपे शिंद सुट्टी मेकर दत्ता खोपडे नाटंबी या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या अतुलचा.